नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड साऊथकर तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. मात्र अजून जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना वाट आहे ते मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीच्या चौथ्या हप्त्याची. आता मित्रांनो, हा हप्ता नेमका कधी येणार याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे हा मांग मांग मित्रांनो माहिती आली होती की जवळपास पंचवीस जूनपर्यंत हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार. मात्र त्यानंतर लाडकी बहीण योजना ही स्कीम आली आणि याचं नियोजन करताना या हप्त्याला मित्रांनो कुठेतरी उशीर होताना हे आता दिसत आहे. मात्र आता सरकारकडून एक नवीन अपडेट जारी झालेली आहे, एक नवीन माहिती मित्रांनो सध्या येत आहे की हा हप्ता आता जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जमा होणार असं मित्रांनो माहिती आली. मात्र आज मित्रांनो सुमारे सहा जुलै आहे, मात्र अजूनही हप्त्याची वाट हे शेतकरी मित्रांनो पाहत आहेत. म्हणून जवळपास आता येणाऱ्या मित्रांनो दोन ते तीन दिवसात हा ही किस्त मित्रांनो आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार अशी माहिती सध्या मिळत आहे. म्हणून येणाऱ्या दोन ते तीन दिवसातच नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे मित्रांनो जमा होतील. हीच होती मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीच्या बाबतीत माहिती. माहिती कशी वाटली वाटली ही आपल्याला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.